कवितेचं नाव आहे सांग लेकरा. सांग लेकरा तुझ्या आईची पुण्याई कमी कुठे पडली, पोटच्या गोळ्याची छिन्न विच्छिन्न अवस्था लेकरा या डोळ्याने केले पाहिली. तुझं लागता ठेच वेदना काळजास पोचत होती, तुझ्या देहाचे तुकडे होताना मज कशी लागली निद्रा गाढती. भारत मातेच्या ओटी पुत्र माझा घातला, तिने तर त्याची काया तिरंग्यात लपेटून घेतली. सांग लेकरा तुझ्या आईची पुण्याई कमी कुठे पडली, पोटच्या गोळ्याची छिन्न विच्छिन्न अवस्था लेकरा या डोळ्याने किरे पाहिली. थांब सांगत होते तुझला का गेला ओलांडून मजसी, काय सांगू आता मी तुझ्या बायकोन मुलांशी. थांब सांगत होते तुझा का गेला ओलांडून मजसी, काय सांगू आता मी तुझ्या बायकोन मुलांशी. अजून तुझी ओळखही झाली नव्हती त्यांना, तोरी कोणी दुष्टाने बहरलेली वे माझी वेल खुडून टाकली. अजून तुझी ओळखही झाली नव्हती त्यांना, तोरी कोणी दुष्टाने बहरलेली माझी वेल खुडून टाकली. सांग लेकरा तुझ्या आईची पुण्याई कमी कुठे पडली, पोटच्या गोळ्याची छिन्न विच्छिन्न अवस्था लेकरा या डोळ्याने केरे पाहिली. असा कसा रे सोडून गेला मस्ती रे तू कान्हा, या आईचा आज अचानक कसा गोठून आला पाना. असा कसा रे सोडून गेला मस्ती रे तू कान्हा, या आईचा आज अचानक कसा गोठून आला पाना. नव्हते मी रे जिजाई, होते फक्त तुझीच आई. तुझे मारे मागे सारून लेकरा, घेतली असती करून या देहाची खांडोळी. नव्हते मी रे जिजाई, होते फक्त तुझीच आई. तुझी मारे मागे सारून लेकरा, घेतली असती करून या देहाची खांडोळी. सांग लेकरा तुझ्या आईची पुण्याई कमी कुठे पडली, पोटच्या गोळ्याची छिन्न विच्छिन्न अवस्था लेकरा या डोळ्याने केरे पाहिली. ओठांची अंगाई अजून विसरलीच नाही, अंगणातली दुडकी पावली अजून पुसलीच नाही. ओठांची अंगाई अजून विसरलीच नाही, अंगणातली दुडकी पावली अजून पुसलीच नाही. तो रे लेकरा इतकी का तू घेतली उंच भरारी, आता कुठे शोधावी या माऊलीने तुझी सावली. तोरी लेकरा इतकी का तू घेतली उंच भरारी, आता कुठे शोधावी या माऊलीने तुझी सावली. सांग लेकरा तुझ्या आईची पुण्याई कमी कुठे पडली, पोटच्या गोळ्याची छिन्न विच्छिन्न अवस्था लेकरा या डोळ्याने किरे पाहिली. हट्ट तुझा मी किती पुरविला, तसा तुमसी लळा लाविला, जायचेच होते मला सोडणे लेकरा का मग माझ्या पोटी जन्मला. हट्ट तुझा मी किती पुरविला, तसा तुमशी लळा लाविला, जायचेच होते मला सोडणे लेकरा का मग माझ्या पोटी जन्मला. मातृत्वाची भूक माझ्या अर्धी किरे राहिली, भरलेली कूस माझी आज रिकाम किरे झाली. मातृत्वाची भूक माझ्या अर्धी किरे राहिली, भरलेली कूस माझी आज रिकाम किरे झाली. सांग लेकरा तुझ्या आईची पुण्याई कमी कुठे पडली, पोटच्या गोळ्याची छिन्न विच्छिन्न अवस्था लेकरा या डोळ्यांनी किरे पाहिली.
ये रे ये लेकरा माघारी, वेडी आई तुझी वाट पाहते, लगबगीने तू जाताना दृष्ट काढणे राहिले होते. ये रे ये लेकरा माघारी, वेडी आई तुझी वाट पाहते, लगबगीने तू जाताना दृष्ट काढणे राहिले होते. राहिलेल्या अर्धवट स्वप्नांचे मनोरे पूर्ण करुनी जा लेकरा, तसाच उठून ये धावनी, वाट पाहते ही माऊली. राहिलेल्या अर्धवट स्वप्नांचे मनोरे पूर्ण करुनी जा लेकरा, तसाच उठून ये धावनी, वाट पाहते ही माऊली. सांग लेकरा तुझ आईची पुण्याई कमी कुठे पडली? पोटच्या गोळ्याची छिन्न विच्छिन्न अवस्था लेकरा या डोळ्याने केरे पाहिली. पोटच्या गोळ्याची छिन्न विच्छिन्न अवस्था लेकरा या डोळ्याने केरे पाहिली. धन्यवाद.